आणि मनात फक्त एक वाक्य म्हणा, मी डेबिट फ्री आयुष्य जगत आहे. या प्रेयरचं चमत्कारिक परिणाम तुम्हाला 7 ते 21 दिवसात दिसायला लागतील. नमस्कार, आजचा एपिसोड खूप खास आहे. आपण loan, debit, credit card, EMI, घराचे EMI, vehicle loan या सर्व आर्थिक ओझ्याचं क्लिन्झिंग करणार आहोत. ही प्रार्थना तुमच्या सबकॉन्शियसमधील डेबिट रिलेटेड भीती, अपराधीपणा, कमीपणा, फायनान्शियल गिल्ट सगळं डिझॉल्व करते. तुम्ही फक्त शांत बसा, डोळे हलके बंद करा आणि तुमचा लोन किंवा EMI visualise करा. जसा एखादा कागदाचा ढीग किंवा नंबर दिसतो तसा. त्या लोनला आपल्या मनात एक एनर्जी समजा. आता आपण त्या एनर्जीला क्लीन करणार आहोत. माझ्या प्रिय लोन, I am sorry. तुझ्यामुळे आलेली ताणतणावासाठी, भीतीसाठी, रात्री झोप न लागण्याच्या काळासाठी. Please forgive me. मी घेतलेल्या चुकीच्या डिसिजनसाठी. मी तेव्हा जाणत नव्हते किंवा जाणत नव्हतो. आता शिकले आहे किंवा आता शिकलो आहे. Thank you. तू मला मोठ्या गोष्टी करण्यासाठी संधी दिलीस. घर, बाईक, बिझनेस, घरातील गरजा पूर्ण करण्यासाठी मदत केलीस. I love you. मी तुला प्रेमाने मुक्त करत आहे. मी तुला रिलीज करत आहे. पुन्हा I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. आता माझ्यासोबत मनात म्हणा, मी माझे सर्व लोन्स सहज, शांतपणे आणि वेळेवर भरत आहे. माझ्या आयुष्यात नवीन आर्थिक फ्लो सुरू झाले आहेत. युनिवर्स माझं डेबिट फ्री फ्युचर तयार करत आहे. मी आर्थिकदृष्ट्या सुरक्षित, मुक्त आणि स्वतंत्र आहे. Money easily flows to me. मी माझे सर्व लोन्स सहज, शांतपणे आणि वेळेवर भरत आहे. माझ्या आयुष्यात नवीन आर्थिक फ्लो सुरू झाले आहे. युनिवर्स माझे डेबिट फ्री फ्युचर तयार करत आहे. मी आर्थिकदृष्ट्या सुरक्षित, मुक्त आणि स्वतंत्र आहे. Money easily flows to me.
मी माझे सर्व लोन्स सहज, शांतपणे आणि वेळेवर भरत आहे. माझ्या आयुष्यात नवीन आर्थिक फ्लो सुरू झाले आहेत. युनिव्हर्स माझे डेबिट फ्री फ्युचर तयार करत आहे. मी आर्थिकदृष्ट्या सुरक्षित, मुक्त आणि स्वतंत्र आहे. Money easily flows to me. मी माझे सर्व लोन्स सहजपणे, शांतपणे आणि वेळेवर भरत आहे. माझ्या आयुष्यात नवीन आर्थिक फ्लो सुरू झाले आहेत. युनिव्हर्स माझे डेबिट फ्री फ्युचर तयार करत आहे. मी आर्थिकदृष्ट्या सुरक्षित, मुक्त आणि स्वतंत्र आहे. Money easily flows to me. मी माझे सर्व लोन्स सहज, शांतपणे आणि वेळेवर भरत आहे. माझ्या आयुष्यात नवीन आर्थिक फ्लो सुरू झाले आहेत. युनिव्हर्स माझे डेबिट फ्री फ्युचर तयार करत आहे. मी आर्थिकदृष्ट्या सुरक्षित, मुक्त आणि स्वतंत्र आहे. Money easily flows to me. मी माझे सर्व लोन्स सहज, शांतपणे आणि वेळेवर भरत आहे. माझ्या आयुष्यात नवीन आर्थिक फ्लो सुरू झाले आहेत. युनिव्हर्स माझे डेबिट फ्री फ्युचर तयार करत आहे. मी आर्थिकदृष्ट्या सुरक्षित, मुक्त आणि स्वतंत्र आहे. Money easily flows to me. मी माझे सर्व लोन्स सहज, शांतपणे आणि वेळेवर भरत आहे. माझ्या आयुष्यात नवीन आर्थिक फ्लो सुरू झाले आहेत. युनिव्हर्स माझे डेबिट फ्री फ्युचर तयार करत आहे. मी आर्थिकदृष्ट्या सुरक्षित, मुक्त आणि स्वतंत्र आहे. Money easily flows to me. आता हळूच एक डीप श्वास घ्या. तुमच्या लोनवर गोल्डन लाईट पडताना व्हिज्युअलाइज करा आणि मनात फक्त एक वाक्य म्हणा, मी डेबिट फ्री आयुष्य जगत आहे. या प्रेयरचं चमत्कारिक परिणाम तुम्हाला 7 ते 21 दिवसात दिसायला लागतील. धन्यवाद.